आणि आता नाशिकमध्ये जाणार आहोत. नाशिकच्या अशोक स्तंभ परिसरातील मानाचा राजा प्रत्येक गणेशोत्सव काळामध्ये नाशिककरांचं लक्ष वेधून घेत असतो, कारण दरवर्षी मंडळाकडून नयनरम्य देखावे सादर केले जातात. यंदाही मंडळानं पेशवेकालीन राजवाडा साकारलेला आहे. नाशिकमधल्या मानाच्या राजाचा थाट पाहणार आहोत आमचे प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी यांच्यासह.
लाडक्या गणरायाचं आता घरोघरी आगमन झालेलं आहे. यासोबतच सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांमध्ये देखील बाप्पा हे विराजमान झालेले आहेत. नाशिकमध्ये आपण जर बघितलं तर नाशिकच्या अशोक स्तंभ परिसरात असलेला मानाचा राजा हा खरं तर दरवर्षी सर्वांचं लक्ष वेधून घेत असतो. आपण जर बघितलं तर बाप्पाची ही भव्य दिव्य जवळपास 30 फूट अशी मूर्ती जी आहे ती आकर्षणाचं केंद्रबिंदू ही ठरत असते. आपण जर बघितलं तर त्यावरती अनेक मौल्यवान दागिने देखील चढवले हे जातात. यासोबतच यंदा खरं तर त्यांनी एक पेशवेकालीन असं पूर्ण एक महाल तयार हा केलेला आहे. नक्की कसं हे पूर्ण देखावा असणार आहे, कशी आरास करण्यात येते, या बाप्पाच्या मूर्तीचं नक्की काय वैशिष्ट्य जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत मंडळाचे अध्यक्ष आहेत सत्यम खंडाळे. सत्यमजी, काय नक्की यंदा?
खरं तर यंदाच्या वर्षी आपला जो देखावा आहे तो पेशवेकालीन आतमध्ये जो गाभारा असतो त्या गाभाराला अनुसरून ती थीम तयार केलेली आहे. आणि गणपतीचं वैशिष्ट्य म्हणजे नाशिक शहरातील सर्वात उंच, जिल्ह्यातील सर्वात उंच मूर्ती म्हणून प्रसिद्ध आहे. त्यामुळे सगळे नाशिककर इथं भक्तिभावाने दर्शनाला येत असतात. हे प्रमुख वैशिष्ट्य ह्या मंडळाचं गणपतीचं आहे.
बरं, काय काय यंदा दागिने किंवा इतर काय अलंकार आहेत?
याला 2 चांदीचे पाय आहे, 2 दात आहे, एक चांदीचा हार आहे, आमच्या उंदीर मामाला चांदीचा हार आहे, हे अजून बाळी आहे. अशा बऱ्याचशा छोट्या मोठ्या वस्तू गणरायाला अर्पण केलेल्या आहे.
एकंदरीत आपण बघत आहोत आता खरं तर या मंडळाकडून सर्व तयारी जी आहे ती करण्यात आली आहेत आणि खरं तर 10 दिवस इथे विविध धार्मिक कार्यक्रम देखील पार पडणार आहेत. Camera Vicky Pawar, Pranjal Kulkarni, NDTV Marathi, Nashik.